नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये आजी अधिपतीला म्हणते, काय सांगतोस, भुईने निर्णय बदलला? अधिपती आनंदात म्हणतो, होय, आता आईसाहेब शाळा नाही बंद करणार. आजी म्हणते, लई मोठा चमत्कार झाला बघ, भुई सुनबाईला भेटायला गेली आणि लगेच मार्ग निघाला बघ. भुईने पहिलेच जायला पाहिजे होतं बघ, मी आणि दुर्गी गेलो नसतो ना तरी चाललं असतं बघ. ज्याचं काम त्यानेच करावं. तो म्हणतो, होय, आणि भल्याचा निर्णय झाला ग. शाळा शेप झाली ना ते महत्त्वाचं, बाकी काहीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटलं बघ, आईसाहेब लिहून द्यायला तयार झाल्या. आजी म्हणते, काय, भुई लिहून द्यायला तयार झाली? कुणाला? अधिपती म्हणतो, मास्तरीनबाईला, की बुवा भविष्यात कधी शाळा बंद करणार नाही. आजी हसून म्हणते, काय सांगतोस, लय चांगलं झालं बघ. अधिपती म्हणतो, पहिल्यांदा मला पण आश्चर्य वाटलं, काय बुवा कुणीकडून जादू झाली? आजी हात जोडून म्हणते, देवानं चांगलीच बुद्धी दिली बघ तिला, म्हणजे असे चांगले निर्णय घेऊ दे, उगाच कशाला वाद घालत बसायचं. हे बघ, तिनं आधीच असा निर्णय घेतला असता तर तिचं आधीच लग्न झालं असतं बघ, मग सुनबाई घरला आली असती, तुमचा संसार मार्गी लागला असता, उगाचच वेळ वाया गेला. अधिपती म्हणतो, जाऊ दे आता, मुद्दा महत्त्वाचा, ते काय म्हणतात ना, वेळ यावी लागते, सगळं सुरळीत होतं, आपण पुढं जायचं. दुर्गी म्हणते, ताई अगं सांग ना. भुवनेश्वरी म्हणते, न गं, मागच्या वेळेस तू काय कांड करून ठेवलं होतं माहिती आहे ना, मोठे मालक चालले होते आम्हाला हिमालयात घेऊन. दुर्गी म्हणते, नाही गं ताई, मला लई काळजी वाटत होती, पण ताई सगळं ठीक आहे ना? भुवनेश्वरी म्हणते, नाही, काहीच ठीक नाही आहे. दुर्गी बोलायला लागते, ते हात करून थांबवते आणि वकिलांना फोन करते. वकील म्हणतात, मॅडम ड्राफ्ट तयार आहे, एकदा तुम्ही चेक करता का? भुवनेश्वरी म्हणते, आम्ही जेवढं सांगितलं तेवढंच लिहिलं आहे ना? ते म्हणतात, हो. भुवनेश्वरी म्हणते, आत्ताच्या आत्ता सुनबाईकडे पाठवा. इकडे अक्षराच्या मागे बाबांची किरकिर चालूच असते. अक्षरा त्यांना समजावत असते. तेवढ्यात वकील म्हणतात, अक्षरा मॅडम इथेच राहतात का? ती म्हणते, हो, मीच अक्षरा. ते फाईल देत म्हणतात, भुवनेश्वरी मॅडमने हा ड्राफ्ट दिला, तुम्ही एकदा चेक करा, म्हणजे फायनल ड्राफ्ट तयार करतो. मॅडमचा आदेश आहे, रात्रीतून व्हायला पाहिजे. अक्षरा म्हणते, हो मी बघते हां. ते म्हणतात, लगेच बघितला तर खूप चांगलं होईल आणि आज रात्रीच आम्हाला फीडबॅक कळवा, आमचा ईमेल I D ह्यावर लिहिलेला आहे, प्लीज कळवा. अक्षरा म्हणते, बरं, हो चालेल, thank you. ते निघून जातात. विद्या म्हणते, अक्षरा तू आत्ता बोलली आणि लगेच ड्राफ्ट तयार. ती म्हणते, आई मी तुला बोलले होते ना, मी जे म्हणेल तेच आता मॅडम करतील. इकडे भुवनेश्वरीला स्वतःचं लग्न आठवतं आणि अक्षरा ओरडलेली, थांबा, ह्या भुवनेश्वरी मॅडम आहेत. तेव्हा जो काय गोंधळ होतो आणि चारुहास निघून जातो. ती आता म्हणते, सुनबाई किती नाटकं करा, किती आमच्यापुढं मागण्या ठेवा, आम्ही सगळ्या पूर्ण करणार. एकदा की आमचं लग्न झालं, आम्ही मोठ्या मालकांची बायको आणि तुमची सासू झालो, मग बघा तुम्हाला कसा धडा शिकवतो ते. कारण तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आमच्या जीवाला काही चैन पडणार नाही. तेवढ्यात वकिलांचा फोन येतो, मॅडम आपलं काम झालंय. भुवनेश्वरी म्हणते, काय म्हणले आमच्या सुनबाई? ते म्हणतात, त्या म्हणाल्या वाचून फीडबॅक कळवते. भुवनेश्वरी म्हणते, हाय का आता, आहेच का त्यांचा फीडबॅक? त्यांना सांगा त्यांचा काय तो फीडबॅक लवकर कळवा. ते म्हणतात, हो मॅडम, तुम्हाला उद्या फायनल कळवतो. भुवनेश्वरी स्माईल करून म्हणते, हम्म. अक्षरा बारीक चेक करत असते. तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, अक्षू तू अजून झोपली नाही? आता दोघींचं बोलता बोलता विद्या म्हणते, अक्षू तुमच्या शाळेमध्ये प्ले शाळा चालू केली तर? अक्षर म्हणते, आई खूप छान आयडिया आहे, हा मुद्दा मी यामध्ये ॲड करते. भुवनेश्वरी खूप बेचैन असते आणि म्हणते, काही केल्या डोळ्याला डोळा काय लागत नाही, डोक्यात नुसते प्रश्न घोंगावतायत. मास्तीरबाई करतील ना सई? अजून काही खुसपट काढायच्या नाही ना? राहून राहून लय भीती वाटायली. तिची तगमग चालू असते. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, ताई तू अजून झोपली नाही? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईचा अजून फोन नाही आला. ती म्हणते, फोन म्हणजे? ती म्हणते, अगं आम्ही त्यांच्याकडे ड्राफ्ट पाठवला. ते म्हणल्या चेक करते आणि सांगते. दुर्गी म्हणते, ताई तू तुझं काम केलं, आता ती तिचं काम करील. वकील फोन करून म्हणतात, सॉरी अक्षरा मॅडम, मी लेट नाईट फोन केला. अक्षरा म्हणते, काहीच हरकत नाही, मी हा ड्राफ्टच वाचत होते. ते म्हणतात, मग झालं का वाचून? अक्षरा म्हणते, ह्यामध्ये भुवनेश्वरी मॅडमने लिहिलं की शाळा बंद करणार, पण तुम्ही ॲड करा की शाळा तर बंद करणार, पण भविष्यात ते शाळेवर कुठलीही कारवाई नाही करणार आणि अजून एक प्ले शाळा पण चालू करणार. ते म्हणतात, काय प्ले शाळा? अक्षरा म्हणते, हो, मी यामध्ये मुद्दा लिहिला, तुम्हाला मेल करते. ते फोन ठेवून म्हणतात, अजून एक मुद्दा ॲड करा. दोन वकील म्हणतात, आत्ता? ते म्हणतात, हो, हे काम झाल्याशिवाय आपली काय सुटका नाही. तेवढ्यात फोन असतो. ते म्हणतात, बघा अक्षरा मॅडमचा मेल आला आहे. विद्या आणि अक्षरा एकमेकीकडे बघतात आणि स्माईल करतात. वकील भुवनेश्वरीला फोन करून म्हणतात, अक्षरा मॅडमचा नवीन मुद्दा आहे. भुवनेश्वरी म्हणते, त्यांना जे काय पाहिजे ना देऊन टाका. वकील म्हणतात, तसंच होईल. अक्षरा म्हणते, आता भुवनेश्वरी मॅडमने सगळ्या मागण्या पूर्ण केल्या. विद्या आणि बाबा म्हणतात, काय? ती स्माईल करून म्हणते, हो. आणि चौरासला फोन करते. चारुहास म्हणतो, अक्षरा मला काय वाटतं आता जे काय आपलं आहे ना ते तिला सांगून टाकावं. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही सांगून टाका. चारुहास भुवनेश्वरीकडे जातो आणि म्हणतो, मी एक निर्णय घेतला, पण त्याच्या निर्णयाने भुवनेश्वरीचे धाबे दणाणतात. आता तो काय असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.